नमस्कार मित्रांनो, आपले माझी मायभूमी या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने ज्या व्यक्तीचे वय पासष्ट किंवा त्यापेक्षा अधिक आहे अशा वृद्ध व्यक्तींसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना या योजनेची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत ज्या व्यक्तीचे वय पासष्ट किंवा त्यापेक्षा अधिक आहे अशा व्यक्तींना तीन हजार रुपयाचा लाभ या योजनेअंतर्गत देण्यात येणार आहे. मग मित्रांनो, आपण या योजनेसाठी आपल्याला कागदपत्र काय काय लागणार आहे हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे बघणार आहोत. त्याआधी ही व्हिडिओ लाईक, शेअर तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला तर आपण ही व्हिडिओ बघूया. महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री वयोश्री योजनेची घोषणा केल्यानंतर त्याचा एक शासन निर्णय आलेला आहे. शासन निर्णय हा सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसलाच निघाला होता. त्यानंतर त्यामध्ये काही बदल झालेला आहे, तर आपण तो आज बघणार आहोत. बघा, यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की राज्यातील पासष्ट वर्ष वय त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानपरत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना या योजनेची घोषणा केली आहे. मग या योजनेअंतर्गत या गोष्टीसाठी त्यांना तीन हजार रुपयाचा लाभ देण्यात येणार आहे. तसेच हा लाभ त्यांना वैयक्तिक आधार संलग्न संलग्न बँकेच्या बचत खात्यात एक वेळ एक रकमी ऑनलाईन पद्धतीने करण्याऐवजी निधीचे वितरण मा पात्र लाभार्थ्यांना थेट धनादेशाद्वारे एक वेळ एक रकमी रुपये तीन हजार रुपयाच्या मर्यादेत ऑफलाईनने पद्धतीने वितरित करण्यास संदर्भ क्रमांक दोन येथील दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच त्यांनी शासन निर्णय दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीसमधील नमूद निकष असे होते की सबब सदर योजनेकरिताचे नवीन स्वतंत्र पोर्टल कार्यान्वित होईपर्यंत या योजनेअंतर्गत निधीचे वितरण पात्र लाभार्थ्यांच्या वैयक्तिक आधार संलग्न बँकेच्या बचत खात्यात एक वेळ एक रकमी ऑनलाईन पद्धतीने करण्याऐवजी निधीचे वितरण पात्र लाभार्थ्यांना थेट धनादेशाद्वारे एक वेळ एक रकमी रुपये तीन हजार रुपयाच्या मर्यादेत ऑफलाईन पद्धतीने वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे.
त्यानंतर सुधारित निकषमध्ये आपल्याला त्यांनी असे सांगितले आहे की या योजनेअंतर्गत निधीचे वितरण पात्र लाभार्थ्यांच्या वैयक्तिक आधार संलग्न बँकेच्या बचत खात्यात एक वेळ एक रकमी रुपये तीन हजारच्या मर्यादित ऑनलाईन पद्धतीने थेट लाभ हस्तांतरण डी बी टीद्वारे आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याकडून करण्यात येणार आहे. तसेच आपल्याला अर्जासोबत कागदपत्र काय काय लागणार आहेत ते आपण आता बघणार आहोत. बघा, त्यामध्ये आपल्याला एक पासपोर्ट साईज आकाराचे दोन फोटो, त्यानंतर आधार कार्ड झेरॉक्स, त्यानंतर लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्राप्त प्रमाणपत्र किंवा B P L ration card किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन किंवा राज्य किंवा केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्तीवेतन मिळाल्याचा पुरावा. त्यानंतर चारला चार नंबरला मतदान कार्ड झेरॉक्स, त्यानंतर पाच नंबर अर्जदाराचा राष्ट्रीयकृत बँक आधार संलग्न बँक पासबुकची झेरॉक्स किंवा मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासहित कोणत्याही सरकारी स्रोतांकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केले नसल्याबाबतचे विहित नमुन्यामधील स्वघोषणापत्र. तर त्यानंतर आरोग्य प्रमाणपत्र आवश्यक, तसेच उत्पन्नाचे स्वघोषणापत्र, कौटुंबिक उत्पन्न रुपये दोन लाखाच्या आत असलेबाबत किंवा दारिद्र्यरेषेखालील दाखला इत्यादी कागदपत्रांची आपल्याला त्या ठिकाणी आवश्यकता लागेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हा कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.